नमस्कार, आज आपण बेकरीमधून जशी खुसखुशीत क्रिस्पी अशी पालक चकली आणतो तशी चकली घरी जर तुम्हाला बनवायची असेल तर तोच फ्लेवर आणि तीच चव आणण्यासाठी काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी खुसखुशीत संपेपर्यंत जशा आहे तशा राहणाऱ्या आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना प्रचंड आवडणारी पालक चकली कशी बनवायची थोडा वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पालकाची एक गड्डी, त्यातली मी अर्धी गड्डी घेतलेली आहे आणि अर्धी गड्डी मी नीट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. तर अर्ध्या गड्डीचंच आपण आता चकली बनवणार आहे. तर पानं काय करायची, पानं नीट करून घेतलेत, स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवली होती. आता काय करायचं, तशीच ती पानं मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात आणि आपण आता झाकण लावून बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथं मी एक 2 ते 3 मिनटं वाटून घेतले. तर थोडंसं मला अजून हे पानं पूर्णपणे बारीक एकदम पेस्ट झालेलं नाही म्हणून इथं मी 2 ते 3 चमचे पाणी घेतले आणि परत आपण आता हे ग्राइंड करून घेतले. आता छान असा पालकांच्या पानांचा ज्यूस निघलेला आहे, बघू शकता, तुम्हाला मी जवळून दाखवते या पद्धतीने. आता राहिलेली जी पानं आहेत तीही पानं आता आपण ग्राइंड करून घ्यायची आहेत. आता काय करूया की पानासोबतच आपण हिरवी मिरची पण आपण घालणार आहे. तर बघू शकता इथे मी 4 मिरच्या यामध्ये घालून घेतलेत आणि तेही आता छान असं आपण बारीक असं आपण हे ग्राइंड करून घेतले. आता पालक चकली बनवण्यासाठी क्रिस्पी एकदम खुसखुशीत बनवायची असेल तर इथे मी पाव वाटी तेल घेतले. पाव वाटी तेल आपण आता भांड्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवून देणार आहे. लो फ्लेमवरती आपण हे आता गरम करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत पीठ बघूया कुठलं कुठलं घालणार आहे. तर इथे मी 1 वाटी मैदा घातला आहे. ओवा असा कुस्करून हातावर थोडासा असा हे करून घालायचा आणि अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घातले. तर 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं मेजरमेंट घ्यायचं. कुठलीही वाटी एक सेट करून घ्या, त्या वाटीने तुम्ही पीठ घालू शकता. मीठ घातले 1 ते 1.5 चमचा आणि तेलाचं मोहन कडकडीत चांगलं गरम करून याच्यावरती ओतून घ्यायचं. ओतल्यानंतर पटकन हात लावू नका, तेल गरम आहे त्याच्यामुळे चमचाने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता जे राहिलेलं तेल जे होतं ते पण आपण यामध्ये घालून घेऊयात. असं केल्यामुळे काय होतं की मैदा चांगला हलका होतो, आपण जे काही पीठ घातले तांदळाचं पीठ जे घातले ते हलकं होतं आणि चकली आपली एकदम क्रिस्पी होते. त्याच्यामुळं तेलाचं मोहन कडकडीत गरम करून यामध्ये घालून घ्यायचं. छान असं आता तेल सर्व हे पालक मैद्याला सगळ्याला लागून घेतले. आता लास्टला घालूया एक मूठभर होईल इतपत मी पांढरे तीळ घालून घेतलेत आणि आता आपण छान असं हे पीठ मळून घ्यायचं. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की इथं पाणी जराही वापरायचं नाही, कारण आपण पालकमध्ये इतकं पाण्याचं प्रमाण असतं की आपल्याला पाण्याची आवश्यकता लागत नाही. छान असं हे याच्यामध्येच आपलं हे पीठ मळून होतं. तुम्हाला जर हे पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून एक 2 ते 3 चमचे मैदा किंवा 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ वगैरे ॲड करू शकता. तर बघू शकता इथं मी छान असं पीठ मळून घेतले. पीठ 5 ते 7 मिनटं चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून घेतलं की चकली आपली तुटत नाही, त्याच्यामुळे चांगलं पीठ मळून घ्यायचं. तर बघू शकता इथं मी जराही पाण्याचा हात न घेता जे काही आपण ग्राइंड केलं होतं त्याच्यामध्येच आपण त्या पालकामध्येच आपण हे पीठ बसवून घेतलेलं आहे. तर मस्त असं आपण आता इथं पीठ मी मळून घेतले. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर ज्या भांड्यामध्ये तेल तापवलं होतं त्याच भांड्यामध्ये मी आता हे पिठाचा गोळा ठेवून एक 5 ते 10 मिनटं आपण हे भिजवण्यासाठी साईडला काढून ठेवायचा. आता 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. इथं मी थोडासा याला हात लावून मळून घेते परत. चकलीचा साचा आणि ही जी आपण चकती आहे चकलीची चकती ती आता घालून घेऊयात. आणि चकली घालण्यासाठी इथं मी पेपरची जी पानं असतात किंवा नोटबुकची वगैरे ती घ्यायची, जेणेकरून आपल्याला जास्त भांडे पण पडत नाही आणि आपल्याला चकली सोडायसाठी इझी जातं. तर आता सोऱ्यामध्ये थोडंसं पाण्याचा घेतलं आहे आणि या पद्धतीने मळून थोडंसं घेतलं तरी चालेल. आणि मग आपण यामध्ये सोऱ्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं. आणि आता आपण ही त्याची चकली घालूया. इथे मी कागदाचे 2 तुकडे करून घेते, जेणेकरून मला पटकन तेलामध्ये चकली सोडण्यासाठी इझी जाईल, म्हणून मी 2 तुकडे कागदाचे करून घेतलेत. आता मी माझ्या मुलींसाठी 2 ते 3 वेळा बेकरीमधून पालक चकली आणली होती, तर त्याचा वेल अगदी छोटा, एकच वेल असा होतो आणि एकच असा त्यांचा फेरा होतो, एवढी छोटी चकली असते ती. तर इथं मी थोडीशी मोठी बनवले. तर याच पद्धतीने पालकच्या चकल्या तुम्ही जर विकत घ्यायला गेला तर अगदी छोट्या साईजच्या चकल्या असतात. मी थोडीशी मोठीच बनवले आणि चव मात्र आपण जशी बेकरीतून आणतो तशीच या चकलीची चव आहे. तर मी 2 ते 3 वेळा जाऊन बेकरीतून पॅकेट आणलं तर ते लगेच मुली खाऊन संपवतात. तर मी म्हटलं हीच रेसिपी आपण तुमच्याशी आता शेअर करूया. आणि अगदी छान अशा ह्या चकल्या तुम्ही करून लहान मुलांना दुपारच्या वेळेमध्ये देऊ शकता.
स्नॅक्ससाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी छान अशा चकल्या गाळून घेतलेत. इकडं आता तेल तापवत ठेवलं होतं, तेलामध्ये गोळा टाकून बघूया छोटासा, पटकन वरती येतो पण करपत नाही. याचा अर्थ आपलं तेल छान असं तापलेलं आहे. अगदी कडकही तेल तापवायचं नाही, नाहीतर आपल्या चकल्या तेलामध्ये टाकल्या टाकल्या पटकन करपतात आणि आतून मऊ राहतात. त्याच्यामुळे तेलाचं तापवण्याचं प्रमाण योग्य असलं पाहिजे, जेणेकरून आपली चकली कुरकुरीत खुसखुशीत झाली पाहिजे. आता गॅसची फ्लेम मी लो केले. लो फ्लेमवरती मी ह्या चकल्या सर्व सोडून घेतले आणि सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती आपण ह्या पूर्णपणे चकल्या तळून घ्यायच्या. तेल जास्त तापलं तर चकली करपते आणि तेल तापलं नसेल आणि चकली आपण तेव्हा सोडली तर चकली आपली तेलामध्ये विरघळते. त्याच्यामुळं या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तेल तापवा. तेल अगदी छान तापवून घेतल्यानंतर गोळा थोडासा टाकून मग गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मग चकल्या तळून घ्यायच्या. तर इथं बघू शकता 5 ते 6 मिनटामध्ये तेलावरचे पूर्ण बुडबुडे कमी झाल्यानंतर मी चकली काढून घेतले. तर याच पद्धतीने बाकीच्याही चकल्या करून घ्या. तर इथं बघू शकता छान अशी आपली इथं चकली तयार झाली. तेलकट न होता अगदी कुरकुरीत पटकन तुटणारी, तोंडात घालताच विरघळणारी अशी ही खुसखुशीत भरपूर दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवता येणारी. तुम्ही जास्त पालक घेऊन भरपूर प्रमाणात पण तुम्ही ह्या चकल्या करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.